रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई, बेंगलोर, चेन्नई व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 26 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झाले आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातून लासलगाव येथून. लासलगाव येथे सकाळ सत्रामध्ये 45 वाहन लाल कांद्याचे तर उन्हाळी कांद्याचे 333 वाहनांची आवक आली होती. लाल कांद्याचे बाजारभाव सरासरी 1370 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी लाल कांदे लासलगाव येथे आज विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त 1463 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे आज विकलेले आहेत. तर उन्हाळी कांदे 900 रुपयापासून 1786 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. सरासरी उन्हाळी कांदे 1520 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे सकाळ सत्रामध्ये विकलेले आहेत. मित्रांनो, लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये जवळजवळ आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर मुंबई येथे 69 गाड्यांची आवक सकाळी 8 वाजेपर्यंत आली होती. नवा कांदा सुपर मोठा गोळा गरवी एक्स्ट्रा काही लॉट 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठा गरवी माल 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांद्याचे भाव 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. नवा लाल नाशिक कांदा मोठा सुपर 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदा 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. मुंबई येथे कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव किलोमागे 1 रुपयाने आज कमी आहेत. तर चेन्नई येथे 65 कांदा गाड्यांची आवक झाली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर फुल बिग साईजचे कांदे 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांदे आज चेन्नई येथे विकले आहेत. चेन्नई येथे कांद्याचे भाव किलोमागे 1 रुपयांनी कमी झालेले आहेत. तर बेंगलोर येथे आज 56,205 गोण्यांची आवक आली होती. ओव्हरसाईज कांद्याचे काही लॉट 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 2000 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर निपाणी येथील माल 1500 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बीड येथील माल 1500 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर येथील माल 1500 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगरचा माल 1400 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूरचा माल 1200 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. दुर्गचा माल 600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर हैद्राबाद येथे 60 गाड्यांची आवक झाली होती. बिग बेस्ट कांदे 2000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे 2000 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1400 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.